मराठा समाजाला दिलासा मिळणार. आरक्षणावरील क्युरेटिव्ह याचिकेवर 24 जानेवारीला सुनावणी होणार. मराठा आरक्षणावर दाखल करण्यात आलेल्या क्युरेटिव्ह याचिकेवर बुधवार 24 जानेवारी रोजी सुनावणी होणार आहे. दुपारी 1:30 वाजता ही सुनावणी होणार असून न्यायमूर्ती खन्ना आणि न्यायमूर्ती गवई यांच्यासमोर ही सुनावणी पार पडेल. 2.5 कोटी मराठे ओबीसीत जाणार, मनोज जरांगेंचा दावा. राज्यातील 2.5 कोटी मराठा बांधव ओबीसीमध्ये समाविष्ट होणार आहेत, असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. ते म्हणाले की 54 लाख मराठ्याच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, त्यांना आधी कुणबी प्रमाणपत्र द्या. ज्यांना स्वतःचे घर सांभाळता आले नाही त्यांना देशात बदल घडवायचा आहे, संजय शिरसाट. ज्यांना स्वतःचे घर सांभाळता आले नाही ते देशाची सत्ता बदलायला निघाल्याची खरमरीत टीका शिवसेना प्रवक्ता आमदार संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर पत्रकारांशी बोलताना केलेली आहे. मी 50,000 लोक घेऊन इथं येतो, मग बघू, नाना पटोलेंचा राहुल गांधींना निरोप. राहुल गांधींच्या यात्रेला आसाममध्ये रोखण्याचे काम केले जात आहे. तुम्हाला अडवलं तर आम्ही येतो महाराष्ट्रातून. मी 50,000 लोक घेऊन येतो. देशातून असे लोक तिथे गेले तर काय होईल बघू. मी माझा विचार राहुल गांधींसमोर मांडला. मीरा रोड प्रकरणी आतापर्यंत 15 जणांना अटक. नितेश राणे आज मीरा रोडला जाणार. भाजप आमदार नितेश राणे आज मीरा रोडला जाणार आहेत. मीरा रोडमध्ये झालेल्या वादामुळे नितेश राणे संध्याकाळी मीरा रोडला जाणार आहेत. स्वतः नितेश राणेंनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. मराठा आरक्षण सरकारचा मोठा निर्णय. वंशावळानुसार कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत हालचाल. राज्य सरकारकडून वंशावळानुसार कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. वंशावळ प्रमाणपत्राचे वाटप करण्यासाठी शासनाकडून समिती स्थापन करण्यात आली आहे. काँग्रेसला राज्यात पुन्हा मोठा धक्का. देवरानंतर दुसरा बडा नेता भाजपमध्ये. जळगावचे माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील आणि त्यांच्या कन्या डॉक्टर केतकी पाटील या भाजपमध्ये बुधवारी प्रवेश करणार आहेत. याबाबत स्वतः माजी खासदार डॉक्टर पाटील यांनी माहिती दिली आहे. काळे मांजर आडवं जाते, शिंदे गटाचा राऊतांवर निशाणा. काही काळे मांजर आडवे जात आहे. फालतू प्रश्न उबाठा गटाचे नेते उपस्थित करत आहेत. तिकडे आरती चालली म्हणून हे नाशिकमध्ये आरती करत आहेत. स्वतःला विद्वान समजणारे रामावर प्रश्न विचारत आहेत. रामाने मुक्काम केला तिथंच तुमचा शेवट होणार आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.